आमदार गायकवाडांविरोधात वनविभागाने केला गुन्हा दाखल. वाघाची शिकार केल्याचे वक्तव्य. वनविभागाने कथित दातही केला जप्त. बुलढाणा येथील शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी शिवजयंतीच्या दिवशी त्यांच्या गळ्यातील वाघाच्या दातासंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून वनविभागाच्या पथकाने त्यांचे बयान नोंदविले आहे. शिवाय त्यांच्या गळ्यातील तो कथित वाघ दात सुद्धा वनविभागाच्या पथकाने जप्त केलाय. कथित दात हा डेहराडून येथील वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटमध्ये DNA तपासणीसाठी पाठवण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा बुलढाणा वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे यांनी दिली आहे. आमदार संजय गायकवाड यांनी 19 फेब्रुवारी रोजी एका स्थानिक प्रसारमाध्यमाला त्यांच्या वेशभूषेसंदर्भात मुलाखत देताना गळ्यातील दात हा वाघाचा असून 1987 मध्ये त्याची शिकार केल्याचे वक्तव्य केले होते. तो व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे.
मध्ये वाघ नखाचा उल्लेख गजाननदादा शास्त्रींनी सुद्धा केला.
दात आहे तो
त्या वाघ, हा तो वाघ दात आहे, काय त्याचं नेमकं हे थोडंसं मला थोडंसं आपल्याला दाखवतंय.
1987ला मी त्याची शिकार केली होती आणि तो दात काढलेला.
1987ला भाऊंनी वाघ की बिबट्या वाघाची शिकार केलेली आहे आणि त्याचा तो दात त्यांनी या ठिकाणी परिधान
वा, बिबट्या बिबट्याला तर मी असंच पळवायचं.